Shri Swami Samarth. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी भक्तांनो, लवकरच शाळा कॉलेजेस सुरू होणार आहेत. लगेच आपल्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेसाठी या गोष्टी लवकरात लवकर आपल्या घरामध्ये करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. स्वामी भक्तांनो, अभ्यास करण्यासाठी ही दिशा योग्य आहे. वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या पुस्तकाचं कपाट किंवा बुक स्टँड हा स्टडी रूम किंवा त्यांच्या खोलीत पश्चिम दिशेला असावा. पश्चिमेस पुरेशी जागा उपलब्ध नसल्यास ते थोडं दक्षिणेला तुम्ही सरकवू शकता. तसंच अभ्यास करताना मुलांचं तोंड पूर्व दिशेला असेल अशा प्रकारे टेबल किंवा इतर व्यवस्था करावी. जर पूर्वेला अशी सोय करणं शक्य नसेल तर उत्तर पूर्व दिशेला देखील अभ्यासासाठी बसू शकता. यामुळे मुलांचा अभ्यासातील गुंता सुटण्यास मदत होईल आणि त्यांना ज्ञान ग्रहण करण्यास सोपं होईल. तसंच अभ्यासालाही बसताना मुलांची पाठ ही कायम खिडकी किंवा दरवाजाकडे असावी. वास्तुशास्त्रानुसार अभ्यासाच्या टेबलाबद्दलही सांगण्यात आलं आहे. वास्तूनुसार अभ्यासाचं टेबल हा कायम चौरस असावा. वास्तुशास्त्रानुसार मुलांच्या खोलीचा किंवा स्टडी रूमचा रंग देखील महत्त्वाचा ठरतो. मुलांसाठी वेगळी स्टडी रूम नसेल तर त्यांच्या खोलीमध्ये योग्य रंग असणं गरजेचं आहे. यासाठी खोलीचा रंग हलका पिवळा, हलका गुलाबी किंवा हलका हिरवा असावा. पिवळा रंग हा विद्याचा रंग मानला जातो, तर हिरवा रंग हा बुद्धीच्या देवताचा रंग मानला जातो. हे रंग निवडल्याने मुलांची बौद्धिक क्षमता वाढते आणि त्याची स्मरणशक्तीही सुधारते. स्वामी भक्तांनो, मुलं जिथं अभ्यासाला बसतात तिथे सकारात्मक वातावरण निर्माण करणं गरजेचं आहे. यासाठीच स्टडी रूम किंवा मुलांच्या खोलीत काही पोस्टर किंवा पेंटिंग्स लावा. यामध्ये तुम्ही काही पॉझिटिव्ह थॉट्स किंवा गोष्टी असलेले पोस्टर किंवा काही अभ्यासाची संबंधित चार्ट्स लावू शकता. तसंच मुलांच्या खोलीत उगवत्या सूर्याचं पोस्टर किंवा पेंटिंग्स, तसंच धावणारे घोडे किंवा वृक्ष असलेले पोस्टर आणि पेंटिंग लावू शकता. त्यासोबत काही महान व्यक्तीचे किंवा खेळाडूंचे पोस्टर देखील तुम्ही लावू शकता. स्वामी भक्तांनो, त्यासाठी काही टिप्स आपण या व्हिडिओतून जाणून घेऊया.
अभ्यासाच्या खोलीत श्री गणेशाची प्रतिमा किंवा फोटो ठेवून मुलांना रोज त्याचं वंदन करण्यास सांगावं. यामुळे मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होते. अभ्यासाची खोली किंवा जागा ही कायम स्वच्छ असावी. पुस्तक किंवा अभ्यासाचं साहित्य विखुरलेलं नसावं. मुलांच्या स्टडीरूम शेजारी किंवा अभ्यासाला बसण्याच्या ठिकाणी शौचालय नसेल याची काळजी घ्यावी. अशा वास्तुशास्त्रात सांगण्यात आलेल्या काही गोष्टीची दखल घेतल्यास तुमच्या मुलाचं अभ्यासात मन रमेल, तसंच त्याची बौद्धिक क्षमता चांगली होईल. तर स्वामी भक्तांनो, अशाच प्रकारच्या स्वामीलीला, स्वामीकथा, स्वामी संदेश, स्वामी वास्तुमाहिती ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या Shri Swami Samarth Bhakt या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये Shri Swami Samarth टाईप करायला विसरू नका. धन्यवाद. Shri Swami Samarth.